शिवर माझं 10 रुपये टाक तूप. लागली कुठे बोलायला एवढा ते दिसत नाही का दिल अशी कशी वापरते. तेव्हा ते चारी कुठलं गेली तूप सांडलं. आम्ही नव्हतं माय अशा म्हणे बरे आम्ही जशा आहे तशा. असं म्हणता बरोबर बुढीचे डोळे चांदी झाले पांढरे आणि हातापायच्या मुठा मारल्या आणि बुढी बेशुद्धच पडली. बेशुद्ध शेका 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 2 घंटे बुढी शेकली भाऊ. त्या भली बुढी शुद्धीत आली. वाहिली म्हणे काय मामाजीनं मंत्र जोरदार सांगला म्हणे बेशुद्धच पडली. आम्ही नव्हतो माय अशा म्हणे बरे आम्ही जशा आहे तशा. ते पासून म्हणणं बंदच झालं मग ते आम्ही नव्हतो माय अशा. मग हे पोरग्याने मामाजी हे असं काय असं आहे आम्ही नव्हतो माय अशा बऱ्या आहे जशा आहे तशा. म्हणे तुझं काम झालं ना आता म्हणते का तुला तसं ते? म्हणे नाही. मग जाऊ दे म्हणे आमचं कशाला विचारता आता मग तू? नाही म्हणे मग सांगाच म्हणे हे कसं काय ते. मग म्हणे पोरी ते काय म्हणे आम्ही नव्हतो माय अशा. ते तीनदार माजून पोहून जायलाय गोपाल. <laughs> आलं लक्षात? तू गेली का अजून पोहून? म्हणे नाही. मग बरे आम्ही जसं आहे तसे. आम्ही नव्हतो मग असं तर बरे आहे जशा. तिला समजलं गेलं कोणतरी सांगलं मुली बेसून पण. ऐशी वर्मे म्हणून दावे नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटोनी. आता या.